नमस्कार, माझं नाव प्रभू रामलू अंकलवार, राहणार होट्टल येथील रहिवासी आहे. मी आता आपल्या देगलूर बिलोली तालुक्यात होणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील एक तरुण म्हणून जे आपले सर्वसामान्य माणसाच्या मनावर राज्य करणारे असे जितेश भाऊ अंतापूरकर साहेब साहेबांनी आपल्या देगलूर तालुक्यासाठी खूप काही अल्पशा कालावधीमध्ये खूप काही मोठ्या प्रमाणात कामं त्यांनी केलेले आहेत. त्यातील एक छोटंसं उदाहरण म्हणजे होट्टल. होट्टल हे आज पूर्ण देशभरात गाजत असलेलं नाव तीर्थक्षेत्र आहे. त्या होट्टल गावासाठी अशोकराव चव्हाण साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिली आणि त्याला पाठपुरावा आपले जितेश भाऊ अंतापूरकर साहेबांनी केली, म्हणून आज होट्टल हे एक चांगल्या प्रकारे तीर्थक्षेत्र निर्माण होत आहे. आज घडीला होट्टल या तीर्थक्षेत्रात एकूण चौदा कोटीची कामं तिथे चालू आहेत. उत्खनन करताना एकूण असे चार मंदिरे त्या होट्टल गावामध्ये सापडलेले आहेत. यामुळे एक होट्टल हे चांगलं तीर्थक्षेत्र झाले तर आपल्या तालुक्यालाच नसून पूर्ण नांदेड जिल्ह्याला सुद्धा एक वैभव प्राप्त होईल आणि सर्वसामान्य तरुणांना, शेतकऱ्यांना आणि इतर सर्व बेरोजगारांना एक चांगली सुवर्ण संधी या तीर्थक्षेत्रातून लाभू शकतो. त्यासाठी मी एक तरुण युवक म्हणून मी जितेश भाऊ अंतापूरकर साहेबांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. आणि तसेच आता चालू असलेले होट्टल गावासाठी दिलेले टू वे रस्ता हा सुद्धा काम चालू आहे. तसेच देगलूर तालुक्यासाठी विकास निधी म्हणून ओढून आलेले प्रादेशिक लॉजिस्टिक हब हा सुद्धा एकूण पाच हजार तरुण युवकांसाठी एक मोठा रोजगार उपलब्ध करून होणार आहे. यासाठी पुढील सर्वांच्या मनावर राज्य करणारे आणि सर्वांना वेळोवेळी भेट देणारे आणि कोणीही फोन केले तरीही त्यांचे फोनवर प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे असे अंतापूरकर साहेब पुढील पाच वर्षासाठी सुद्धा आमदार म्हणून राहतील हा विश्वास आम्हाला आहे. आणि सर्व जनता तालुक्यातील, देगलूर बिलोली तालुक्यातील सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी आहे.